ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण कर्दम आणि देवहूती विमानातून अनेक वर्ष विवाह करून सुखानं तृप्त होऊन आश्रमात परततात हे ऐकलं. या कामद विमानाचं वर्णन फार सुंदर आहे. आता अंबानींचा जसा बंगला आहे आलिशान, त्याप्रमाणे हे विमान होतं. अनेक क्रीडांगणं, अनेक उद्यानं, अनेक सरोवरं, अनेक बागा, अनेक सुंदर पक्षी असलेलं हे विमान होतं. शिवाय या विमानाला वैमानिकाची गरज नव्हती. मनात आलेली आज्ञा दिली की ते विमान तिकडं जात असे. यानंतर देवहूतीला नऊ कन्या होतात. सगळ्यांना अतिशय आनंद होतो. तेव्हा कर्दम म्हणतात, आता मी संन्यास घेऊन वनात जातो, मला परवानगी दे. ते ऐकून देवहूती म्हणते, नाथ, आपण तर वचन दिलंय की एक पुत्र झाल्यावर मी संन्यास घेईन. अजून तर पुत्र नाहीच झालेला. शिवाय या नऊ कन्यांचे विवाह झाल्यानंतरच आपण संन्यास घ्यावा. तेव्हा कर्दम म्हणतात, प्रिये, तू म्हणतेस तसंच होईल. तुला मी सांगायचं विसरलो. भगवान विष्णू लवकरच तुझ्या गर्भात प्रवेश करतील. तू भजन, कीर्तन, आराधना कर. काही दिवसांनी भगवान विष्णू कर्दमांच्या वीर्याचा आश्रय घेऊन देवहूतीपासून प्रकट झाले. त्यावेळी ढग जलवर्षाव करू लागले, गंधर्व गायन करू लागले, अप्सरा नाच करायला लागल्या. देवानी आकाशातून पुष्पवृष्टी केली. सोनेरी कुरळे केस, कमलनयन आणि कमलांकित चरण असलेल्या बालकाच्या रूपानं श्रीहरीच कपिल रूपानं अवतीर्ण झाले. बोला कपिल भगवान की जय. त्यावेळी कर्दमांच्या आश्रमात ब्रह्मदेवांच्या सह अनेक ऋषी आले आणि सगळ्यांनी कर्दमांचं अभिनंदन केलं. ब्रह्मदेव म्हणाले, हे ऋषीवर, मुलींच्या लग्नाची आता काळजी करू नकोस. जो भगवंतांची सेवा करतो त्याच्या सर्व चिंता काळज्या भगवंत दूर करतात. माझ्याबरोबर आलेल्या या ऋषींना तुझ्या कन्या अर्पण कर. त्याप्रमाणे कर्दम आणि देवहूतींनी आपली मुलगी कला मरीचींना दिली, शांती अथर्वांना दिली, ख्याती भृगूंना दिली, अरुंधती वसिष्ठांना दिली, अनसुया अत्रींना दिली, क्रिया क्रतूंना दिली, श्रद्धा अंगिरांना दिली, हविर्भू पुलस्यांना दिली आणि गती पुलहांना दिली. आपल्या नऊ कन्या नऊ ऋषींना अर्पण केल्यानंतर कर्दमांची आणि देवहूतीची काळजी संपली. आता कर्दम कपिल भगवानांना भेटायला गेले. तेव्हा कपिल भगवान म्हणतात, मी तुझ्या घरी जन्म घेईन असं आपल्याला सांगितलं होतं आणि ते खरं करण्यासाठी हा माझा कपिल अवतार आहे. आता आपण ठरल्याप्रमाणे संन्यास घेऊन वनात जा आणि मोक्ष प्राप्त करून घ्या. त्यासाठी माझं भजन करा. मी देवहूती मातेला आत्मज्ञान देईन. कर्दमाने कपिल भगवंतांना साष्टांग नमस्कार केला, प्रदक्षिणा घातली आणि शांत चित्तानं ते वनात निघून गेले आणि मोक्ष साधला. आपल्या मातेला आनंद देण्यासाठी कपिल भगवान बिंदुसर तीर्थावरच राहिले. काही दिवसातच देवहूतीच्या लक्षात आलं की कपिल मोठा झालाय, तो स्वावलंबी झालेला आहे, त्यामुळे तिला काही कामच राहिलं नाही. कपिल अत्यंत ज्ञानी आहे, अलौकिक आहे. मी एका अत्यंत ज्ञानी अलौकिक बालकाची आई आहे. रोज देवहूती नित्यकर्मे व्यवस्थितपणानं करते आहे, पूजापाठ करते आहे, गृहकार्य करते आहे, अत्यंत पवित्र आचरण आहे तिचं. पण तिचं मन शांत नाही, मन स्थिर नाही, मध्येच दचकायला होतंय, मध्येच घाबरायला होतंय, तिला एकाकी वाटतंय. आणि तिच्या लक्षात आलं की आपण हळूहळू डिप्रेशनमध्ये जात आहेत, कुणाचा तरी सल्ला घेतला पाहिजे. मग तिला वाटतं की आपलाच मुलगा महाज्ञानी आहे, आपण आपल्या मुलाचा म्हणजे कपिलाचाच सल्ला घेऊ. भागवतात काही संवाद अत्यंत दिव्य आहेत. मागं गोकर्ण जो अत्यंत ज्ञानी आहे त्यांनी आत्मदेव ब्राह्मण म्हणजे आपल्या वडिलांना उपदेश केलेला आहे. आता इथं मुलगा कपिल भगवान आहेत, अत्यंत ज्ञानी आहेत, तो आपल्या आईला उपदेश करत आहे. देवहूती कपिल भगवानांच्या कुटीमध्ये येतात. अत्यंत विनम्रपणे आई विचारते, बाळा तुझ्याकडे काही वेळ असेल तर मी काही विचारू का? तू त्या प्रश्नांची उत्तरं देशील काय? कपिल भगवान म्हणतात, आई असं काय विचारतेस, बोल काय विचारायचंय ते. तेव्हा देवहूती सर्व काही सांगते आणि म्हणतं, माझं काहीतरी चुकतंय असं मला वाटतंय, मी अत्यंत अज्ञानी आहे. हे ऐकताच कपिल भगवान म्हणतात, आई बैस, तू जे काय म्हणतेस ते मला पूर्ण समजलेलं आहे. तरीसुद्धा देवहूती माता म्हणते, बाळा जीवनात मी अनेक सुख भोगली, तरी पण विषयांच्या पासून मला अजूनही वैराग्य आलेलं नाही. माझ्या इतकं सुख कुणीही भोगलेलं नाही, तरीसुद्धा माझ्या वासना कामना अजूनही तृप्त झालेल्या नाहीत. मला सांगा मी काय करावं म्हणजे मला तृप्ती मिळेल, कायमचा आनंद मिळेल, कारण मी अज्ञानी आहे, मी तुम्हाला शरण आलेली आहे, कृपया मला मार्ग दाखवा. कपिल भगवानांना अतिशय आनंद झाला.
आणि ते म्हणतात, माते, विषय सुखात खरा आनंद नाही हे तुला समजलंय म्हणजे तू ज्ञानी आहेस, अज्ञानी मुळीच नाही. माते, कोणत्याही जड वस्तूत आनंद असू शकत नाही, कारण आनंद आत्म्याचं स्वरूप आहे. विषयभोगाने इंद्रियांच्या संयोगानं सुख मिळतं, ते प्रारंभी अमृताप्रमाणे वाटतं, पण परिणामांच्या दृष्टीनं ते विषासमान असतं. अशा सुखाला राजस सुख म्हणतात. हे सुख धुळीप्रमाणे कधीही उडून जाणार असतं. माते, शरीरात आनंद असता, शरीरात सुख असतं, तर प्राण गेल्यानंतर सुद्धा लोकांनी शरीर जपून ठेवलं असतं. आपण आनंद बाहेर शोधतो, पण आनंद तर अंतर्यामीच आहे. आपल्या गरजा, आपल्या सवयी, आपली व्यसनं कमी कराल तर आपल्याला आनंद मिळेल. श्रीखंडात आनंद असता तर आजारी माणसाला तो मिळायला हवा, पण आजारी माणसाला श्रीखंडात आनंद मिळत नाही, कारण श्रीखंडात आनंद नाही. म्हणून अंतर्यामी आनंदाला प्रकट करा, तोच शाश्वत आनंद आहे, तेच शाश्वत सुख आहे. भोगानं जीव कधीही तृप्त होऊ शकत नाही, त्यागातच तृप्ती सामावलेली असते. माते, जगात सुखी होण्याचे दोन मार्ग आहेत, ज्ञानमार्ग आणि भक्तिमार्ग. ज्ञानमार्ग सांगतो की सर्वाचा त्याग करा आणि भगवंतांच्या मागे लागा. हा ज्ञानमार्ग अत्यंत कठीण आहे, खडतर आहे. सर्व आचार्य ज्ञानमार्ग सांगतात. भक्तिमार्ग सांगतो की कशाचाही त्याग करू नका, सर्वाचा उपभोग घ्या, पण सर्वांमध्ये भगवंत आहे असं मानून सगळ्यांच्यावर विवेकपूर्वक प्रेम करा. सर्व कर्मे भगवंतांनाच अर्पण करा. भक्तिमार्गाचे आचार्य आहेत भगवान श्रीकृष्ण. ते सगळ्यांच्यावर प्रेम करतात. मानवाच्या अंतिम कल्याणासाठी भक्तिमार्ग श्रेष्ठ आहे. भक्तिमार्गामध्ये सुखाची आणि दुःखाची निवृत्ती होते. माते, मी तुला एक भक्तिमार्ग सांगतो, तो नीट ऐक. जीव कुठंही गुंतण्यास अगर मुक्त होण्यास मनच कारणीभूत असतं. मी आणि माझं यामुळं मन काम, लोभ, मोह युक्त होतं आणि बंधनात सापडतं. पण जर मन मुक्त असेल तर ते परमभक्तीला कारणीभूत होतं. मन बंधनात सापडण्याचं एकमेव कारण म्हणजे आसक्ती आहे. पण ही आसक्ती जर आपण भगवंतांच्या चरणी लावली तर मुक्तीचा दरवाजा उघडल्याप्रमाणेच आहे. केवळ आणि केवळ सज्जनांच्या संगतीनं, सत्संगानंच हे घडू शकतं. त्यासाठी आसक्ती वाटणारी पाचही इंद्रिय आपण भगवंतांच्या सेवेत लावायला हवीत. आणि संतांनी ही इंद्रिय भगवंतांच्या सेवेत कशी लावायची हे सुंदर सांगितलेलं आहे. संत सांगतात, घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, मन तेथे धाव घेई जाई विठोबाचे पायी, मन तेथे धाव घेई जाई विठोबाचे पायी. माते, भक्तीचे सुद्धा चार प्रकार आहेत. तामस भक्ती म्हणजे हिंसा, कपट, मत्सर भावनेनं कुणाचा तरी बदला घेण्याकरता राक्षस लोक जी भक्ती करायचे, तप करायचे ते. राजस भक्ती विशिष्ट कामना मनात धरून जी भक्ती करतात ती राजस भक्ती. मुलाचं लग्न होऊ दे, मुलगा होऊ दे, घर होऊ दे, अशा करता ती भक्ती, ती राजस भक्ती. नंतर सात्विक भक्ती, केवळ स्वतःच्या समाधानासाठी, स्वतःच्या पाप निवृत्तीसाठी जी भक्ती होते ती सात्विक भक्ती. आणि निर्गुण भक्ती, नदीचं पाणी जसं सहजपणे धावत धावत समुद्रात जाऊन एकरूप होतं, तसं माझे गुण ऐकून माझ्याकडं धावत धावत एकरूप होण्याकरता जो भक्ती करतो ती निर्गुण भक्ती. अहिंसा पाळून सर्व प्राणीमात्रांच्या मध्ये मीच आहे या भावनेनं वागावं. शास्त्र, पुराणे श्रवण, मनन, भजन, नामस्मरण करावं. म्हणजे जसा सुगंध नाकातून आत जातो शरीरात, तसंच भजन ऐकताना भगवंत कानातून हृदयात येतात. आपण त्या हृदयात त्यांना स्थापित करावं. केवळ मूर्तीपूजा, कर्मकांड करू नये. मी आत्मरूपानं सर्व जीवांमध्ये राहतो, त्या मी परमात्म्याचा अनादर करून जे प्रतिमा रूपात माझी पूजन करतात त्यांची ती पूजा म्हणजे केवळ देखावाच असतो. त्यासाठी सर्व प्राण्यांमध्ये घर करून त्या प्राण्यांच्याच रूपात असलेल्या मी परमात्म्याचं यथायोग्य दान, मान, वै मैत्रीपूर्ण व्यवहार आणि समदृष्टी याद्वारे पूजन केलं पाहिजे. भगवंत एकदा हृदयात स्थापित झाले की हृदयातून भक्तीचा झरा झुळझुळू वाहू लागतो आणि मग सर्वत्र माझीच अनुभूती येते. माझ्यावरच मन केंद्रित झाल्यामुळं सुख आणि दुःख नष्ट होतात आणि जे काही होत आहे ते केवळ माझ्याच इच्छेनं होत असतं. अशा भावनेनं वागलं की आनंदी आनंदच आहे. तो आनंद शाश्वत आनंद होय आणि त्यासाठी सत्संग कर. तेव्हा देवहूती विचारते, तुम्ही सत्संग करा म्हणून सांगताय, पण मला तर या जगात कुणीही संत दिसतच नाही. कपिल मुनी हसतात आणि म्हणतात, माते, तुला जर संत दिसत नसतील, संत भेटत नसतील तर तू समज की तू अत्यंत पापी आहेस. कारण पापी लोकांची आणि संतांची भेट होत नाही आणि जर भेट झालीच तर सद्भावना जागृत होत नाही, सत्संग घडत नाही. माते, संतांना शोधायला तू कुठं जाशील? तू स्वतः संत होशील तेव्हा तुला भेटायला संत आपणहून येतील. तू संत होणं सोपं आहे माते. आपल्याला दुसऱ्यामध्ये जे काही वाईट गुण दिसतात ते आपल्यातून काढून टाकत जा. काही दिवसांनी आपले सर्व गुण जाऊन आपण स्वतः संत बनू शकतो. आपली दृष्टी निर्मळ होते, सर्व काही चांगलंच दिसायला लागतं. जशी दृष्टी तशी सृष्टी दिसायला लागते. त्यानंतर कपिल भगवान कालाचा महिमा, देहासक्तीची अधोगती, जीवांची दुर्दशा, गर्भावस्था, सकाम कर्मे, निष्काम कर्मे यांचं वर्णन करून सांगतात. त्यानंतर अष्टांग योग विधी सांगतात. अष्टांग योग ही वृत्ती आहे असं भागवतकार सांगतात. यामध्ये यम नियम सांभाळल्याखेरीज समाधीपर्यंत जाऊ शकत नाही, म्हणून भगवंतांच्या अवयवांच्यावर ध्यान लावावं, म्हणजे मन स्थिर होऊन समाधी अवस्था अनुभवता येते. भगवंतांच्या प्रत्येक अवयवावर ध्यान लावायचं याचा अर्थ असा की प्रत्येक अवयवांचे गुण स्वीकारायचे, पण संपूर्ण मूर्तीचंच चिंतन करायचं. डोळे मिटून ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून एक एक अवयवांच्यावर मन एकाग्र करायचं, स्थिर करायचं. भगवंतांच्या चरणकमलांपासून सुरुवात करून त्यांच्या हास्ययुक्त मुखकमलापर्यंत एकेका अवयवांची बुद्धीनं धारणा करायची. जशी जशी बुद्धी स्थिर होईल आणि एकेका अंगांचं ध्यान व्यवस्थित होऊ लागेल तेव्हा ते सोडून दुसऱ्या अंगाचं ध्यान करावं, चिंतन करावं. असं एक एक अवयवांच्यावर मन एकाग्र करून त्या अवयवांचे गुण आत्मसात करून मग पुढं जायचं. एकदम सर्व गुण आत्मसात होऊ शकत नाहीत, म्हणून पायरी पायरीने प्रगती करून भगवंतांच्यापर्यंत पोचायचं आहे. भगवंतांच्या सगुण ध्यानाचं उत्तम वर्णन इथं केलेलं आहे. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.